नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत राजर्षी शाहू महाराज यांच्याविषयी एकदम जबरदस्त मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. राजर्षी शाहू महाराज हे महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण भारताच्या इतिहासातील एक महान व्यक्तिमत्व होते. त्यांचा जन्म 26 जून 1874 रोजी कागल येथे झाला. शाहू महाराजांनी त्यांच्या कार्यकाळात समाज सुधारणा, शिक्षण प्रसार आणि सामाजिक न्यायाच्या दिशेने अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली. शाहू महाराजांचे बालपण अत्यंत साधेपणाने आणि धार्मिक वातावरणात गेले. त्यांचे मूळ नाव यशवंतराव होते. त्यांच्या वडिलांचे नाव जयसिंगराव तर आईचे नाव राधाबाई असे होते. शाहू महाराजांनी समाज सुधारणेसाठी अनेक क्रांतिकारी निर्णय घेतले. त्यांनी जातीय भेदभाव, अस्पृश्यता आणि अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांनी 1902मध्ये कोल्हापूर संस्थानात दलित आणि मागासवर्गीयांसाठी 50% आरक्षण जाहीर केले. शाहू महाराजांनी शिक्षणाच्या प्रसारासाठी खूप प्रयत्न केले. त्यांनी कोल्हापूरमध्ये अनेक शाळा, महाविद्यालये आणि वसतिगृहे स्थापन केली. त्यांनी मुलींच्या शिक्षणासाठी विशेष प्रयत्न केले आणि मुलींच्या शिक्षणाला प्रोत्साहन दिले. शाहू महाराजांनी त्यांच्या राज्यात प्रशासनात सुधारणा घडवून आणली. त्यांनी प्रशासनात पारदर्शकता आणि उत्तरदायित्व आणण्यासाठी अनेक पावले उचलली. शाहू महाराजांनी कला, संस्कृती आणि क्रीडा यांनाही विशेष महत्त्व दिले. त्यांनी कोल्हापूरमध्ये संगीत, नृत्य, नाट्य आणि चित्रकला यासारख्या विविध कलांच्या प्रसारासाठी प्रयत्न केले. त्यांनी कुस्ती आणि इतर क्रीडांच्या प्रोत्साहनासाठीही विशेष प्रयत्न केले. राजर्षी शाहू महाराज हे महान समाजसुधारक, शिक्षणप्रेमी आणि न्यायप्रिय राजा होते. त्यांच्या कार्यामुळे आणि विचारांमुळे महाराष्ट्राच्या आणि संपूर्ण भारताच्या समाजाच्या विकासात मोठे योगदान मिळाले. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.